या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तर शिवजन्मोत्सव सोहळा हा राष्ट्रीय सण म्हणून घराघरात साजरा व्हावा अशी अपेक्षा यावेळी आमदार माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त करत समाजात एकोपा राहावा यासाठी राष्ट्रपुरुषांची जयंती उत्सव सर्वांनी एकत्र येऊन साजरी केली पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
शिवजन्मोत्सव राज्यामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. खरं म्हणजे शिवजन्मोत्सव हा प्रत्येक घराघरामध्ये साजरा केला पाहिजे. ज्यांनी इतिहास निर्माण केला, ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यांनी स्वाभिमान शिकवला, ज्यांनी सन्मान शिकवला, त्यांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर उभा करताना हा एक राष्ट्रीय सण म्हणून आपण घराघरामध्ये साजरा केला पाहिजे. परंतु दुर्दैवानं समाजामध्ये वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे समाज शिवछत्रपती शिवाजी राजेंच्या जन्मोत्सवाच्याच बाबतीत नव्हे तर कुठल्याही राष्ट्रीय पुरुषाच्या जयंतीबद्दल प्रत्येक जण वेगळा वेगळा या ठिकाणी जो काही कार्यक्रम आयोजित करतो तो समाजाच्या एकोप्याला थोडा बाधा आणणारा ठरतो असं माझं मत आहे. तेवढा एका गोष्टीवरती तरी आपल्या सर्वांचं एकमत असायला हवं. राष्ट्रीय पुरुष म्हटलं की ज्यांनी आपल्यासमोर इतिहास निर्माण केला आहे, ज्यांनी आपल्यासमोर जे काही त्यागाची जी काही भूमिका या ठिकाणी त्यांनी निभावली आहे आणि त्यांच्या त्यागाचं, त्यांच्या इतिहासाचं, त्यांच्या इतिहासामध्ये त्यांनी केलेल्या कामाचं हे जे कौतुक आहे, हा जो उत्साह आहे, हा जनमानसापर्यंत, माणसा माणसापर्यंत, मुलांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. मग त्याला वेगळं या ठिकाणी पण हे आता कामा नये. आणि अशा प्रकारची चांगली भूमिका नाशिक रोडमध्ये या ठिकाणी सर्व पक्षीय लोकांनी घेतली, सर्व समाजाच्या लोकांनी एकत्रितपणे घेतली आणि त्याच भूमिकेच्या आधारे या सिन्नर शहरामध्ये सुद्धा आपण तालुक्यामध्ये एक नवीन चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तो अतिशय अतिशय यशस्वी झाला. सर्वांनी, सर्व पक्षांनी, सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी शिवजयंती साजरी केली आणि त्यामध्ये अनेकांनी या ठिकाणी भाग घेतला, अनेकांनी आपली आपली भूमिका या ठिकाणी पार पाडली. अनेक वेगळं वातावरण या सिन्नर शहरामध्ये आपण त्यावेळी निर्माण करू शकलो आणि अशाच प्रकारचं हे वातावरण पुढे कायमस्वरूपी राहावं या भावनेने ही प्रेरणा मनामध्ये घेऊन आज आपण या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं नियोजन तेच आहे की ही प्रेरणा पुढच्या काळामध्ये सुरू राहिली पाहिजे. पुढे या ठिकाणी चालू राहिली. इतिहास बघणं, इतिहास या ठिकाणी ऐकणं आणि इतिहासाविषयी चर्चा करणं हा एक वेगळा पार्ट. ह्या विषयी आपण फक्त चर्चा करू शकतो किंवा फक्त आपण ते महसूस करू शकतो, परंतु इतिहास निर्माण करणं किती अवघड आहे याचा जर आपण विचार केला तर आयुष्यामध्ये ज्यांनी ज्यांनी इतिहास निर्माण केला त्यांनी जीवनातलं सगळं आयुष्य सॅक्रिफाईस केलं, मरणाला घाबरले नाही, कुठल्याही गोष्टीला न घाबरता केवळ समाजाच्या याच्या समाजाच्या भल्यासाठी आणि स्वातंत्र्यासाठी संपूर्ण आयुष्य ज्यांनी या ठिकाणी झोकून दिलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या लोकांनी क्रांती निर्माण केली आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा मात्र आज त्या इतिहासापासून तर आज आहे. आपल्या सगळ्या या ठिकाणी लोकांना जर आपण कोणाची प्रेरणा असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे. आपण इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलो, परंतु प्रेरणा स्रोत मात्र ते शिवाजी महाराजांचं होतं. कारण लढाई आपली आजही चालू आहे, लढाई कालही होती, आजही चालू आहे, पुढे भविष्यात चालू असणार आहे. म्हणून लढाई करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये कदाचित लढाईचे स्वरूप बदललं असेल, कदाचित लढाईचे या ठिकाणी प्रश्न या जे काही आहेत प्रश्न ते या ठिकाणी बदलले असतील, परंतु संघर्ष हा कायम चालू आहे. आणि त्या काळामध्ये आपण ज्या अर्थी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर इतक्या आपण जाज्वल्य आपल्या मनामध्ये देशभक्ती या ठिकाणी निर्माण होते, त्या अर्थी त्यांचं कार्य जे आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं त्याचं गुणगान फक्त करून आपल्याला भागणार नाही.